भ्रष्टाचारी सरकारचा, या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. छत्रपतीचा अपमान करणाऱ्या सरकारचा, छत्रपती शिवाजी महाराज की, या खोके सरकारचा, या कमिशन सरकारचा.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा उभारण्याच्या कामात भ्रष्टाचार केल्याने अवघ्या 8 महिन्यातच पुतळा कोसळला आहे. छत्रपती यांच्या अपमानाबद्दल 4 सप्टेंबर रोजी अचलपूर येथील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ जयस्तंभ चौक येथे महाविकास आघाडीतर्फे सरकारच्या विरोधात जोडे मारो आंदोलन करण्यात आले. राज्यातील महाभ्रष्ट युती सरकारने राज्याला काळीमा फासण्याचा विडाच उचलला आहे. राज्यात प्रचंड भ्रष्टाचार बोकाळला आहे. कमिशन द्या आणि टेंडर घ्या हे एकच धोरण राज्यात सुरू आहे. या युती सरकारच्या कमिशनखोरीने महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकालाही सोडले नाही. महाराजांच्या पुतळ्याच्या कामात भ्रष्टाचार करून निकृष्ट दर्जाचे काम केले. राज्यात इतिहासात अशी घटना पूर्वी कधीही घडली नाही. छत्रपतींच्या नावाने राजकारण करून प्रत्येक निवडणूकमध्ये मते मागणाऱ्या भाजप सरकारने यांच्या पुतळ्याच्या कामात भ्रष्टाचार करून अपमान केला. या विरोधात अचलपूर येथील महाविकास आघाडीतर्फे जोडे मारो आंदोलन करण्यात आले.
छत्रपती शिवाजी महाराजांची जी पुतळा होता 18 फुटाचा, त्या पुतळ्याला 8 महिने पूर्ण नाही झाले तर तो पुतळा खाली कोसळला. याला कारणीभूत हे युती सरकार आहे, हे कमिशनखोर सरकार आहे. यांच्या कमिशनखोरीमुळेच हा छत्रपती महाराजांचा अपमान झाला आहे. आपले सर्वांचे दैवत त्यांचा अपमान करणारे सरकार यांच्या कमिशनमुळेच हा शिवाजी महाराजांचा पुतळा इथं कोसळला आहे. आज 100 वर्षाहून जास्त दिवस झालेले पुतळे सुद्धा, 130 फूट उंचीचे पुतळे सुद्धा आजपर्यंत पहाडासारखे उभे आहेत आणि या पुतळ्याला 8 महिने नाही झाले तर या 3 कोटीचा पुतळा इथं मालवणला कोसळला आहे. याचं कारणच हे युती सरकार, हे भ्रष्ट सरकार आहे. या सरकारला घाईघाईने लोकसभा इलेक्शनच्या आधी पुतळ्याचे अनावरण करायचे होते, म्हणूनच त्यांनी हे निकृष्ट दर्जाचं काम करून पुतळा तिथं कोसळला आहे. जो शिल्पकार होता त्यांनी 3 वर्षाचा कालावधी मागितला होता, पण या भ्रष्ट सरकारनी त्यांना 8 महिन्यातच हा पुतळा घाई घाईत 3 कोटीचा पुतळा पूर्ण करायला लावला आणि आज तो पुतळा आपला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा तिथं कोसळला आहे. तिथं छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळाच कोसळला नाही तर आपली सर्वांची आपली मानहानी झाली आहे, आपले सर्वांचा तिथं अपमान झाला आहे. पुऱ्या महाराष्ट्राला काळीमा फासणारं हे कृत्य या सरकारने केलं आहे. या सरकारला आपण धडा शिकवला पाहिजे आणि या सरकारने पूर्ण महाराष्ट्रातील जनतेची माफी मागितली पाहिजे. मग ते पंतप्रधान पुतळ्याचं अनावरण करणारे पंतप्रधान नरेंद्र मोदी असो की ते एकनाथ शिंदे असो की ते देवेंद्र फडणवीस असो, या सर्वांनी माफी मागितली पाहिजे. देवेंद्र
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा उभारण्यातही या लोकांनी कमिशन खाल्ले. 50% कमिशन खाऊन हे कमिशनखोर सरकार आज पूर्ण देशामध्ये कमिशन खात आहे आणि अशा ह्या घटना घडत आहे. या घटनेचा आज आम्ही अचलपूर शहर व ग्रामीण काँग्रेसतर्फे आज या सरकारचा जोडे मार आंदोलन करून निषेध करतो.
अमरावती काँग्रेसच्या वतीनं या ठिकाणी सर्व कार्यकर्ते आंदोलनासाठी रस्त्यावर उतरलेले आहेत. सरकारचं जे धोरण आहे की घाईघाईनं आपल्याला निवडणुकीमध्ये जास्तीत जास्त मतदान भेटावं यासाठी जे घाईने पुतळे बांधणे हे जे काम त्यांनी हाती घेतलेलं आहे, जे काम 3 वर्ष पूर्ण होण्यासाठी लागणारं काम घाईघाईमध्ये 2 महिन्यामध्ये पूर्ण करून ते जे उद्घाटन केलं त्याचा आम्ही निषेध करत आहोत. महाराष्ट्राचा आराध्य दैवत असलेले शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची जी विटंबना झाली त्याचा या ठिकाणी निषेध होत आहे. आणि या माध्यमातून मला सांगावंसं वाटते की आमचं आराध्य दैवताचं जुने पुतळे जे आहेत ते अजूनही सुस्थितीमध्ये उभे आहेत आणि जे कंत्राटदार ज्यांना ते कंत्राट देतात त्यांच्या डिग्र्या, त्यांचं क्वालिफिकेशन पाहून त्यांनी यापुढे काम करावं, अन्यथा आमचे काँग्रेसचे कार्यकर्ते यापेक्षा जास्त तीव्र आंदोलन यापुढे छेडतील, त्या ठिकाणी मी सांगते.